धामणखेलमध्ये या ठिकाणी नवरात्र उत्सव आई मुक्ताईच्या नावाने सदैव मोठ्या प्रमाणात खेळला जातो, त्याचं व्रत केलं जातं. आपण सर्वजण त्याच्यामध्ये सामील होता. प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक महिला आपलं कुटुंब आणि आपल्या असणाऱ्या कुटुंबातील लोकांसाठी देवीकडे गाराणं घालतं आणि सुख सुविधा आणि आरोग्यासाठी मागणी करतं. या गावात आपण खंडोबाचं मोठं सगळ्या लोकांचं देवस्थान आहे. वर्षानुवर्ष माझी इच्छा होती, 2002 पासून आपण तीर्थक्षेत्र करण्यासाठी पहिलं निवडलं वडज झालं. त्याच्यानंतर नारायणगावमध्ये उभी राहिली, निवडून आली 7 साली, तिथे आपण आई मुक्ताईचं केलं. तुम्ही बघितलं की तिथलं सभागृह आणि तिथली परिस्थिती प्रगती किती मोठी आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी आपली इच्छा होती की कसंही करून इथे लोक येतात, जेवण बनवतात. ज्या दिवशी यात्रा असते त्यावेळेला खरोखरच पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा तिथे बसून करतात, उभं राहायला बसायला जागा नसते. परंतु कसं पाठी लागून लागून कोंडे आणि वरपे यांना सांगून सांगून आपण शेवटी एकदाच हे प्रकरण हाती घेतलं. पण त्यावेळेला तीर्थक्षेत्र बंद झालं होतं आणि बंद तीर्थक्षेत्र द्यायचा नाही असा निर्णय झाला होता. आता खूप झाली तीर्थक्षेत्र, परंतु तरी सुद्धा आपण आग्रह धरला तो म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या आपल्या धामणखेलच्या खंडोबा मंदिरासाठी तीर्थक्षेत्र करण्याचा आग्रह चंद्रकांतदादा पाटील हे पालकमंत्री असताना त्यांच्या पाठी लागून, आणि दुसरं आपल्या उंच खडक राजुरीच्या तिथे भैरवनाथाच्या मंदिरासाठी, कारण त्यांची खूप इच्छा होती आणि आपण ती दोन्हीही करून घेतली. परंतु जसं ते ताई म्हणाल्या, ताई तुमच्या म्हणण्यामध्ये 100% खरं आहे की इथे मागणारी लोक, पळणारी लोक कमी आहेत. कोंडे वरपंना माझं सांगणं होतं, मागच्या वेळी एका भांडणाच्या नंतर माझ्याकडे हे सगळे लोक आले होते, त्यावेळी मी सांगितलं होतं की तुमचं आता तीर्थक्षेत्र झालं, पण तुमचा प्रस्ताव तयार पाहिजे, तुमचा एक मॉडेल तयार पाहिजे. जसं आपण पारुंड्यामध्ये करतोय, वडजमध्ये करतोय, या ठिकाणी आपण ओझरपासून तर लेण्याद्रीपासून सगळीकडचं, ओतूरपासून कुठे नाही असं कोणी सांगावं. आपण तीर्थक्षेत्रासाठी पैसे आणतो. इथे सुद्धा मी 50 लक्ष रुपये तुम्हाला आत्ता देईल तीर्थक्षेत्रासाठी, परंतु तुमच्याकडनं प्रस्ताव तर आले पाहिजे. काय परिस्थिती आहे ज्या वेळेला आपण येतो यात्रेला, ज्या वेळेला मुंबईच्या बाहेरून लोक येतात, बाहेरचे लोकांचं दैवत आहे ते, आणि ज्यावेळी तिकडे जायचं असतं तर चालायला रस्ता नाही अशी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी चांगलं भक्तभवन व्हावं, रस्ता व्हावा, तिथे लोकांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध व्हावं, पार्किंग व्हावं, ते मलाही वाटतं, कारण खंडोबा हे सगळ्यांचं देवस्थान आहे. त्यामुळे ते काम देखील झालं पाहिजे.
तुम्ही यांना टोचा, ग्रामपंचायत असेल, सगळे मग तंटामुक्ती असेल, सोसायटी असेल, सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये उतरून आपले प्रस्ताव दिले पाहिजे. त्यांनी सांगावं की ताई तुमच्याकडे हे परिपूर्ण प्रस्ताव दिलेला आहे, जागेची मागणी ताई द्यायची तुम्ही म्हणाला, खरंय, जागा मिळाली तर मी लगेच देणार ना. कितीतरी ठिकाणी आज तुम्ही सांगा, जुन्नर पासून तर पिंपळगाव जोगा त्या तिथे असणाऱ्या आदिवासी महिलांनी माझ्याकडे मागणी केली, आपण त्यांना तिथलं पूर्ण झालंय, होत आलंय. वारुवाडीच्या चिमनवाडीचं देखील पूर्ण झालेलं आहे, तिथे तुम्ही बघता कार्यक्रम होत आहे, तिथे फक्त एक पत्रा होता असा, त्या ठिकाणी सुद्धा आपण G+2 केलंय. काय अस्मिता भवन, ते सगळे कार्यक्रम होतात, देवीचं होतात, गणपतीचे होतात, महिलांच्या मिटिंगा होतात, कारण मंदिरात करता येत नाही, अडचणी असतात, ते समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यात पहिली ही मागणी आपण करत असतो. वडगाव आनंदमध्ये पण चालू आहे, तुम्ही जाऊन बघा. आणि मग तुम्हाला द्यायला मला काही अडचण नाही. 20 लक्ष रुपये का ती खोली काय करायची आहे, त्या खोल्या काढून त्या ठिकाणी एक चांगली सुसज्ज अशी इमारत उभी करायची की ज्याच्यामध्ये तुमचं असणारं काय म्हणला तिथे व्यायामशाळा, तुमच्या महिलांसाठी अस्मिता भवन, ज्या ठिकाणी तुम्ही मिटिंगा घेऊ शकता, त्याच्यासाठी लागणारं 21 लक्ष रुपये घ्या, तुम्ही चांगलं काम उभं करा, माझं काही म्हणणं नाही. आणि तुम्ही सांगितलं ताई की तुम्हाला सभामंडळात 10 लक्ष रुपये आपण देऊ वरचे मळामध्ये, काही अडचण नाही. पण तुम्हाला माहिती आहे ज्या वेळेला ही ताई बोलते ना ती करते. 184 गावामध्ये तालुक्यामध्ये कुठेही आण्यापासून नाण्यापर्यंत कुठलंही गाव असं नाही की जिथे मी काम केलं नाही. माझा मतदारसंघ पाहिजे असं नाही, आणि हे तर माझं घर आहे. आणि आता लोकांनी सगळ्या सरपंचांनी निर्णय घेतला, ते काय ते NLAचे बसले आहेत, बजबे बसलाय, सगळ्या सरपंचांनी सांगितलं, जवळजवळ 13 सरपंच माझ्याकडे आले की तुम्हाला परत तुमच्या घरी यायचंय. होय, मला आता माझ्या घरी यायचंय, माझ्या घरच्यांचा विकास जो काही राहिला असेल, कारण मी काही दुर्लक्ष केलं नाही. अभि माझ्याकडे नेहमी येतो, अभिनी सांगितलं 3-3 बंधारे घेतले, घेतले की नाही रे? घेतले ना? मग 3-3 बंधारे घ्यायची, शाळा दुरुस्ती घ्यायची, अंगणवाडीचं करायचं, ग्रामपंचायत करायची, कोणती कामं जी नाही केली. आणि इथून पुढे तर आपला गट आपल्याला विकासाची गंगाच आणायची. जसं नारायणगावकरांनी मागच्या वेळेला मी आजारी होती, मला चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, तरी सांगितलं होतं की ताई तुम्ही उभ्या राहा, आम्ही विकासाच्या मागे आहोत. स्थानिक महिला एवढी मातबगर पैशावाली, पण तिला निवडून दिला नाही, मला निवडून दिलं. मी प्रचार न करता सगळ्यांनी हातात घेतली निवडणूक आणि मला 4,500 मताधिक्याने निवडून दिलं. त्यामुळे मला माहिती आहे की आता मला माझ्या घरी यायची ही शेवटची संधी आहे. ही शेवटची संधी घेताना माझ्या घरच्यांचा विकास जो काही राहिलेला असेल, कारण ते करत असताना सुद्धा मी इकडे लक्ष देऊन होती. म्हणूनच तीर्थक्षेत्र मी याच पंचवार्षिकमध्ये गेल्या दादांच्या 2 वर्षापूर्वीच्या काळातच केलेला आहे, चंद्रकांत दादा पालकमंत्री असताना. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की जोपर्यंत मी उतरणार नाही तोपर्यंत यांना हलवता येणार नाही आणि जोपर्यंत यांना हलवावं लागत नाही तोपर्यंत काम होणार नाही. म्हणून महिला बोलणार असं मी म्हटलं, कारण मला महिला भेटला की म्हणतायत ताई जरा लक्ष द्या ना तुम्ही, ताई जरा बघा ना तुम्ही. म्हटलं मी आलं की माझ्यासमोर बोला, पण तुम्ही बोलायला कमी पडता. आता महिला महिला राज आहे, महिलांचं राज्य आहे, महिला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे. मग आपल्या गावच्या विकासामध्ये का नाही? तुमचं अस्मिता भवन उभं राहील, सुंदररित्या उभं राहील. तुमच्या व्यायामशाळा माझ्या तरुणांसाठी उभी राहील, ती पण चांगल्या पद्धतीने. जागा नाही म्हणून आतापर्यंत मला देता आलं नाही, तुम्हाला घेता आलं नाही, कारण जागेची अडचण कोणी सोडवलीच नाही. आता तुम्ही सांगताय की ज्या जागा 2 खोल्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तुमचा निर्णय पक्का झाला, ग्रामसभेचा ठराव घ्या, कागदपत्रांची पूर्तता करा, तुम्हाला दिलं जाईल, कमी पडणार नाही. आणखी काही मागा, तुम्ही मागाल ते देऊ, कारण देणारीच ताई आहे. कोट्यावधीचा निधी तर एका नारायणगावमध्ये किती कोटी दिले हे मोजता येणार नाही, सांगता येणार नाही. वारुवाडीमध्ये किती कोटी दिले मोजता येणार नाही, सांगता येणार नाही. तुमचे नातेवाईक आहेत, येडगावमध्ये आहेत, खोडदमध्ये आहेत, मांजरवाडीमध्ये आहेत, विचारून घ्या की किती कामं ताईंनी आपल्यासाठी केली. घरचा उपाशी बाहेरचा तुपाशी अजिबात ताईला चालत नाही, कारण ताई तुमच्यातलीच एक महिला आहे. घरामध्ये जसं सगळ्यांची पोटं भरल्याशिवाय आपण पोटात घास घालत नाही, तसं मला तुम्ही संधी देता, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी कुठे कमी पडणार नाही, माझ्याकडून काही कमी केलं जाणार नाही. नेता कसा असावा तर त्याला ज्ञान असावं, त्याला कळावं की आपण कशी कामं केली पाहिजेत. आणि म्हणून स्वातीताई वाढदिवस साजरा करत असताना, बरोबर ना, तुम्ही मागणी केली आणि आमच्या वाणी साहेबांना सांगितलं की माईक बोलते तरी तुम्हाला ऐकायला येत नाही, म्हणजे एवढी धमक जर तुमच्यात आहे, कारण वाणी साहेब प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या अडचणी सांगायला माझ्यापर्यंत पाठवतात. त्यांना कळलं का हा प्रश्न फक्त ताईच सोडवू शकते. मग प्रशासनामध्ये, महसूलमध्ये असो, पोलीस स्टेशनला असो, या ठिकाणी पंचायत समितीमध्ये असो, कलेक्टर ऑफिसला असो, कुठल्याही आयुक्त कार्यालयात किंवा प्रांत कार्यालयात असो, कोणावरही प्रसंग आला तर माझ्यापर्यंत धावतात. तुम्ही बिबट्याच्या बद्दल बोललात, ताई बिबट्याबद्दल बोलत असताना आपल्याला परवाचा प्रसंग आठवतोय. ते बारीक बाळ जे 7 वर्षाचं एकुलतं एक बाळ त्या ताईचं, ते जे कुमशेतला गेलं, तुम्ही विचार करा, घरातून दारात बसलेलं लिहित असताना ते आईला म्हणत होतं, आई बघ माझं अक्षर किती सुंदर आहे, आई बघ. आई जेवणामध्ये, कारण संध्याकाळी 7ची वेळ म्हणजे जेवणा करायची घाई, तिला तिचं त्याचं ऐकायच्या आतच त्याला उचललं बिबट्याने आणि घेऊन गेला हो. परत काय तिला ते बाळ बघायला मिळणार नाही आणि एकुलतं एक बाळ होतं. तुम्ही सांगा की आज परिस्थिती बिबट्याची काय आहे या जुन्नर तालुक्यामध्ये. पण तुम्ही घाबरू नका, काही झालं तर प्रश्न मी आज सुद्धा हाती घेतला, उद्या सकाळपर्यंत तुम्हाला सगळ्यांना दिसेल, कळेल आणि उद्या दुपारी त्याची मीटिंग आहे, निर्णय होणार, याच्यावर मार्ग काढणार. एक महिला असून सुद्धा मी सांगते की होय, आपल्याला करावं लागणार. आपण जोपर्यंत नवरात्र उत्सव साजरा करतोय, रणचंडिका, आपण या ठिकाणी दुर्गा, आपण प्रत्येक नावं दिले आदिमाया, आदिशक्ती, त्या काळामध्ये दैवत सुद्धा देवींकडे जायचे आणि म्हणायचे की काही करा पण ह्या दानवांचा नाश करा. त्यावेळेला देखील आमच्या देवीने कालिकेचा अवतार घेऊन दानवांचा नाश केला. आणि मग आज या ठिकाणी सुद्धा आज देखील आमची प्रत्येक महिला तेवढ्या ताकदीची आहे, तेवढ्या शक्तीची आहे, तिच्यामध्ये ती शक्ती आहे. आणि म्हणून आपण सर्वजण जो आशीर्वाद तुम्ही मला 2002 ला उभं असताना दिला, आज माझी लेकरं मोठी झाली, आता करती झाली, कारण त्यावेळी ती लहान होती. 22 वर्षाने मी आता पुन्हा या मतदारसंघात येते आहे आणि ते सुद्धा त्यांच्या सांगण्यावरून येते आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मला साथ देणार आहात ना? नक्की. सगळ्यांनी हात वर करा आणि वाणी साहेबांना सांगा की वाणी साहेब, तुम्ही सांगायची गरज नाही, हा विकासाची गंगा आम्ही आमच्या या गावामध्ये आणणारच. आज देखील वाणी साहेब आता बातमी वाणी साहेबांनी सोडली आहे. गणेश नाईक साहेब जे की ह्या खात्याचे मंत्री आहेत वन विभागाचे, आणि ते मला बहिणीसारखं मानतात, कारण आता नाही, 96 पासून जेव्हा ते पहिले मंत्री झाले तेव्हापासून, तर त्यांना देखील आज त्यांच्याशी संवाद साधलाय. वाणी साहेबांची विघ्नहरवर बातमी पहा आणि कळेल तुम्हाला की दिवसभर मी आज काय केलेलं आहे, बिबट्यासाठी काय, उद्याची तयारी काय, ती कशी करायची, एक महिला काय करू शकते, ती काय मनात आणलं तर तिने ठरवलं तर घरात देखील आमची महिला, आम्ही सांगतो की सहकार सुद्धा आमची महिला चांगल्या पद्धतीने शिकायचं असेल तर आमच्या महिलांकडे या. मग 5,000 कमवणारा नवरा असू नाही तर 1 लाख, तिला कळतं गाठीला कुठे ठेवायचं, कोणत्या डब्यात पैसे ठेवायचे, कुठे कसे टाकायचे आणि कसे वाढवायचे, आणि वेळ प्रसंगी काढून द्यायचे, घराला मदत करायची. ती स्वतःसाठी कधीच नाही हो, ती कुटुंबासाठी जीव काढत असते. आणि म्हणून तुमच्यातलीच एक महिला, तुमची ताई आशाताई, तुमच्यासाठी देवीकडे गाराणं घालते की हे माते दुर्गे, हे माते अंबिके, आज तुझ्याकडे मागणं घालते की माझ्या या संपूर्ण गावाने तुझी सेवा वर्षानुवर्ष करतायत, 19 वर्ष झाली ही सेवा अगोदरच चालू आहे. आणि तुझ्याकडे व्रत करून अनवाणी पायाने सुद्धा काही लोक हे उपवास करतात आणि तुझ्याकडे त्यांनी जे जे काही मागितलं असेल त्या सगळे त्यांची स्वप्न पूर्ण कर, त्यांच्या मनासारखं होऊ दे, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे. आणि आता जर मी तुमच्यासाठी गाराणं घातलंय तर आता माझं गाराणं तुमच्याकडे की तुम्ही सगळ्यांनी ताईला ही संधी देताना भरभरून तिची ओटी भरा. तुमच्या दारात सुवासीन आलेली आहे, ओटी भरा, भरणार ना मताने, मग मताने माझी ओटी भरा. तुम्हाला काही एक कमी 5 वर्षात कमी पडलेलं दिसलं तर मग मला सांगा. हाताला धरून मला बसवू शकता, आपल्या गावचा विकास करून घेऊ शकता. विश्वास आहे ना सगळ्यांना? मग निश्चितपणाने तुमचा विश्वास, माझी साथ, आपण मिळून करूया विकास. आणि ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आप जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. काही तुमच्या जीवनात कमी पडू नको. देव मांडीवर बसलेलं बाळ एक दिवस नाव मोठं करेल तुझं. नात आहे? अरे बापरे, वाटतच नाही. काय ताई, मला तर लेक वाटली. हा काय भैया? नाही नाही, पण नातीचं नाव मोठं झालं तर किती आनंद होईल. हा, मग बस घरातल्या सगळ्यांना भरभरून सगळं काही मिळू दे. वाढदिवसाच्या तुला ह्याच शुभेच्छा. काही कमी पडणार नाही. आपण तुझा सत्कार करूया या ठिकाणी ताईचा. आणि मला या ठिकाणी बोलवलं तर आदरातिथ्य केले, सत्कार केला, सन्मान केला. मी आपल्या सर्वांची आभारी आहे. सरपंच संतोष नाना खैरे, जे की आता त्यांनी देखील ते बोलले असते, त्यांनी देखील खूप सांगितलं असतं, कारण अभिषेकला सदैव साथ असते. इथे आपले गांधळे दादा बसलेले आहेत, ते पण पंचायत समितीमध्ये खूप छान काम केले, ते देखील अभिला तितकी साथ देतात. या ठिकाणी असणारा आपला अमोल भाऊ भुजबळ जो सारखा येऊन सांगतोय की बोला ना महिलांसाठी, महिलांना सांगा ना, आपण तर करणारच आहोत. तो मी त्याला म्हटलं की ठीक आहे बाबा, तू सांगतोय, सगळेजण सांगतायत, मी तर कमी पडणारच नाही. माझ्यावर तितका विश्वास जनतेचा आहे का जे कोणी करू शकणार नाही ते फक्त आशाताई करू शकते. आणि भाऊजी खूप भारी आहे बरं का. मंगेश भाऊ म्हणजे काय विचारायला नको. सगळे लोक सांगतात आमच्याकडे मंगेश भाऊला पाठवा, आमच्याकडे मंगेश भाऊला. नेमका मंगेश भाऊ तुमच्याकडे आलेला आहे. आणि मंगेश भाऊ जेव्हा भाऊजी झालाय, आदेश बांदेकरांना सुद्धा मागे करून पुढे जाईल, असे खेळ तुमच्याकडून करून घेईल. इतका चांगला करणारा कार्यक्रम आपल्याला मिळालेला आहे भाऊजी. त्यामुळे मी तुमच्या आणि भाऊजीमध्ये जादाचा वेळ घेणार नाही. तुम्ही सगळ्यांनी वेळ दिला आणि या ठिकाणी आलात. बिबट्याची काळजी करू नका, आता बिबट्याचा बंदोबस्त मीच हाती घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
त्या अगोदर सगळ्यांनी मस्तपैकी टाळ्या वाजवायच्या.
पीएम ब्लॉक राहिले पण मी सांगते ना, मी आल्यानंतर काहीच राहणार नाहीये. ते पीएम ब्लॉक पण बसवले जातील. ओके.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.